नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. अखेर नुकसान भरपाईचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे आणि आता हे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे असणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, राज्यात विविध जिल्ह्यात माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून महसूल व वन विभागांतर्गत 22 जुलै 2025 रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. अतिवृष्टीपूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तर या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतोय पहा. फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये हे 337,41,53,000 इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये पात्र असणारे पहा. माहे फेब्रुवारी 2025 ते मे 2025 मध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील यामध्ये देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पहा, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी प्रस्तावाचा दिनांक आहे 19/7/2025 आणि याचा कालावधी मार्च 2025साठी लातूर जिल्हा आहे. त्यानंतर 19/7/2025साठी कालावधी आहे एप्रिल 2025. यामधील जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव एवढे जिल्हे यामध्ये हे असणार आहे. तर यामध्येच मे महिन्यासाठी 2025 करता छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव हे जिल्हे छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हे हे पात्र असणार आहे. तर या ठिकाणी पुणे विभागासाठी 21/7/2025च्या प्रस्तावानुसार एप्रिल 2025 ते मे 2025साठी पुणे जिल्हा असणार आहे. एप्रिल मे 2025साठी सातारा, मार्च 25 ते एप्रिल 25साठी सांगली, मे 2025साठी सुद्धा सांगली असणार आहे. त्यानंतर एप्रिल आणि मेसाठी सोलापूर जिल्हा असणार आहे. त्यानंतर मार्च 2025, एप्रिल आणि मे 2025साठी कोल्हापूर जिल्हासुद्धा या ठिकाणी पात्र असणार आहे. त्यानंतर जर का पाहिलं तर नाशिक विभागासाठी 21/7/2025च्या प्रस्तावाच्या दिनांकानुसार एप्रिल 2025साठी नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे व अहिल्यानगर हे जिल्हे यामध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर नाशिक विभागासाठीच मे 2025करिता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर हे एवढे जिल्हे हे पात्र असणार आहे. त्यानंतर कोकण विभागासाठी जर पाहिलं तर 18/7/2025च्या प्रस्तावानुसार फेब्रुवारी 2025 ते मार्च 2025 यामध्ये सिंधुदुर्ग हा जिल्हा असणार आहे. त्यानंतर एप्रिल 2025करिता ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे यामध्ये असणार आहे. तर कोकण विभागासाठी मे 2025साठी जर पाहिलं तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे यामध्ये पात्र असणार आहे. त्यानंतर अमरावती विभागासाठी जर पाहिलं तर प्रस्तावाचा दिनांक आहे 20/7/2025 आणि कालावधी आहे एप्रिल 2025. यामध्ये जिल्हे आहे अमरावती, अकोला, बुलढाणा आणि 20/7/2025च्या प्रस्तावामध्ये कालावधी आहे मे 2025. यामधील जिल्हे आहेत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम हे अमरावती विभागातील एकूण जिल्हे असणार आहे. नागपूर विभागातील जर पाहिलं तर 19/7/2025च्या प्रस्तावाच्या दिनांकानुसार यामध्ये कालावधी असणार आहे एप्रिल 2025 ते मे 2025साठी भंडारा जिल्हा आहे. एप्रिल 2025 ते मे 2025साठी नागपूर जिल्हा आहे. त्यानंतर एप्रिल 2025 व मे 2025साठी वर्धा जिल्हा आहे. त्यानंतर एप्रिल 2025 ते मे 2025साठी गोंदिया, मार्च 2025, एप्रिल 2025 व मे 2025साठी गडचिरोली जिल्हा असणार आहे. त्यानंतर मार्च 2025, एप्रिल 2025 व मे 2025साठी चंद्रपूर जिल्हा यामध्ये असणार आहे. तर अशा या सर्व जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना हा निधी हा लवकरच त्यांच्या DBT अंतर्गत त्यांच्या बँक खात्यामध्ये हा जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.